तालुकास्तरीय फेरीत धामणगाव येथील याराना क्रिकेट टीमने मॉर्निंग क्रिकेट क्लबचा 39 धावांनी पराभव करून तालुका स्तरावर प्रथम बक्षीस मिळविले. द्वितीय क्रमांकावर धामणगाव रेल्वे येथील मॉर्निंग क्रिकेट क्लब तर दिलविराज व साई बालाजी ब्लास्टर या संघांनी सेमीफायनलपर्यंत मजल मारली. Man of the series Vikrant Patre, best batsman Abhay Jain, best bowler Kunal Dhole व अंतिम सामन्याचा सामना वीर अमन मारवे. पुरस्कार वितरण सोहळ्याला माजी आमदार वीरेंद्रभाऊ जगताप, श्रीकांतभाऊ गावंडे, पंकजभाऊ वानखडे, प्रदीपभाऊ मुंदडा, ॲडव्होकेट आशिषजी राठी, रवीशभाऊ बिरे, नितीनभाऊ कनोजिया, सुनील भोगे, यशवंत बोरकर, नितीन देशमुख उपस्थित होते. धामणगाव येथील विजेता व उपविजेता संघ अमरावती येथे पुढील महिन्यात होणाऱ्या जिल्हास्तरीय चषकासाठी पात्र ठरली आहे. या कार्यक्रमावेळी राष्ट्रीय व राज्यस्तरीय प्रतियोगितांमध्ये प्रावीण्य मिळविणाऱ्या अनेक खेळाडूंचा सत्कार करण्यात आला. या संपूर्ण कार्यक्रमासाठी तालुका व शहर युवक काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले.
अमरावती जिल्हा शहर व ग्रामीण युवक काँग्रेसतर्फे संपूर्ण जिल्हाभर भारत जोडो चषक या जिल्हास्तरीय टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. ही प्रतियोगिता दोन टप्प्यामध्ये खेळण्यात येईल. त्यामध्ये तालुका स्तरावर सर्व टीम खेळतील आणि प्रत्येक तालुक्यातून विजेता आणि उपविजेता असे दोन संघ मिळून जिल्हास्तरीय टुर्नामेंट होईल. जिल्हास्तरावर प्रथम पारितोषिक 1 लाख रुपये आणि द्वितीय पारितोषिक 71,000 रुपये, तसंच तालुका स्तरावर 31 आणि 21,000 रुपये आहे. माजी पालकमंत्री यशोमतीताई ठाकूर यांच्या संकल्पनेतून स्वर्गीय भैयासाहेब ठाकूर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ या भारत जोडो चषकचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्या अनुषंगाने आज धामणगाव रेल्वे इथे माजी आमदार वीरेंद्रभाऊ जगताप यांच्या मार्गदर्शनात या चषकाचं आयोजन झालं. तसंच 29 तारखेला चांदूर रेल्वे आणि 5 तारखेला नांदगाव खंडेश्वर येथे अशाच प्रकारच्या राऊंड्सचं आयोजन करण्यात येत आहे. या भारत जोडो चषकाच्या माध्यमातून काँग्रेस पक्षाचा, युवक काँग्रेसचा हा उद्देश आहे की संपूर्ण जिल्ह्यातून क्रिकेटप्रेमी युवक आणि त्या सर्व क्रिकेटप्रेमी युवकांना एक जिल्हास्तरीय प्लॅटफॉर्म मिळावा आणि जिल्ह्यातून चांगल्यात चांगले क्रिकेटप्रेमी, क्रिकेट प्लेयर्स उदयास यावे, याकरिता हा संपूर्ण जिल्हास्तरीय टुर्नामेंट घेण्यात येतो आहे.
AS news महाराष्ट्राकरिता धामणगाव रेल्वे येथून प्रतिनिधी संतोष वाघमारे.